साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आलीये तुझ्यासवे सारे हवेचा पुढचं पर्व. कथेचं नाव असेल तुझ्यासवे परिपूर्ण मी. तुझ्यासवे सारे हवेमध्ये आपण मुग्धा आणि श्रीराममधलं प्रेम, विरह, त्याग आणि भेटीपर्यंतचा संघर्ष पाहिला. आपल्या सर्वांच्यासाठी पुन्हा एकदा मी याचंच पुढचं पर्व घेऊन येते, तुझ्यासवे परिपूर्ण मी. मिताली आणि श्रवणचं एकमेकांसोबत असणं पाहून मुग्धालाही श्रीरामची आठवण येत असायची. कसेबसे 3 तर महिने झाले होते त्याला जाऊन आणि आता एकदा तरी त्याला भेटता यावं, त्याचा ॲटलिस्ट आवाज तरी ऐकायला मिळावा असं तिला मनापासून वाटत होतं. त्यात आज भल्या पहाटे एका अननोन नंबरवरून आलेला कॉल तिनं मिस केलेला. चेक केलं तर तो इराकमधलाच नंबर होता. तिला आताही तो कॉल मिस झाला हे आठवून अस्वस्थ व्हायला होत होतं. श्रीरामने मला फोन केला असेल का? अन मी तो नेमका मिस केला यार. I am so sorry Shriram. पण यार मला तरी कसं कळणार होतं की तू नेमका पहाटेचा कॉल करशील? नाही, पण इथून पुढे मीच माझा फोन सायलेंट ठेवणार नाही. अगदी झोपतानाही नाही. काय बोलायचं असेल त्याला? तो ठीक तर असेल ना? इतक्या दिवसात एकही फोन नव्हता त्याचा. आज पहाटेच का बरं केला असेल? का त्याला काही झालं तर नसेल म्हणून वेदनं केला असेल फोन मला कळवायला? नाही नाही, असं काहीच नसेल. माझा श्रीराम सुखरूप असणार. हो, त्याने तसं मला प्रॉमिस केलं आहे. तो माझ्यासाठी तरी परतणार यार. ती स्वतःला आजही नेहमीप्रमाणे समजावत होती. सकाळचा नाश्ता बनवताना तिचे हात तर चालू होते, पण मन मात्र श्रीरामकडे लागलेलं. पटकन पोहे बनवून तिनं डायनिंग टेबलवर आणले. अरे वा, गरमागरम पोहे, तेही मुग्धाच्या हातचे. आता मात्र भूक चाळवली हा, बाबा म्हणाले. हो, तुम्हाला कंटाळा आला ना आता माझ्या हातचा, मग काय बनवते आपली ती, आई म्हणाली. असू द्या हो आई, ठीक आहे, आणि आवडतं मला बनवायला. मुग्धा आताही गोड हसली. नशीब म्हणायचं श्रीरामचं, मुग्धा एवढी मोठी IPS असूनही घरी वेळ देते. खरंच शहाणी आहे पोर, आजी म्हणाली. हो, हे मात्र खरंय हा आई, माझी लाडकी सून आहे अगदी, आई म्हणाली. आणि मी हो आई, मागून येत मिताली आईच्या खांद्यावर हनुवटी टेकवत विचारू लागली. तू पण गुणाची आहेस मिताली, माझ्या दोन्ही सुना गुणाच्या आहेत. आईने मितालीच्या गालावर हलकेच थोपटले आणि म्हणाली, ऑसम. श्रवणने तोंडात पोह्याचा घास घेतला, पण त्यात मीठ नसल्याचं लक्षात आलं. छान झालेत, तो कसाबसा म्हणाला, पण त्याच्या चेहऱ्यावरचे भाव वेगळेच होते.
काय झालं भाऊजी, काही राहिलंय का? मुग्धा ते भाव ओळखून विचारू लागली. अगं काही नाही, तसे छानच झालेत पोहे, पण ते आज बहुतेक श्रीरामच्या आठवणीत विसरलीच वाटतं मीठ टाकायला, म्हणत तो हसला. ओ हो, मी विसरले बहुतेक, मी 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 आलेच पुन्हा गरम करून घेऊन, म्हणत ती उचलणार तर अगं ठीक आहे, आजच्या दिवस अळणी पोहे, त्याला काही होत नाही, आई म्हणाली. हो, आम्हाला चालतात असे, आम्हाला हवे तसेच झालेत, बाकीच्यांनी हवाच असेल तर घ्या भरून मीठ, आजी हसत म्हणाली. I am really sorry, खरंच. मुग्धाच्या चेहऱ्यावर मात्र गिल्टीपणाचे भाव आलेले. अगं ठीक आहे, होतं असं कधी. आता एकदा तर मिताली भाजीत तिखट टाकायला विसरलेली, त्यापेक्षा हे बरं आहे की नाही, श्रवण हसत म्हणाला. हे बरं आहे लक्षात, म्हणत मिताली हसली. हो मग, माझ्या लक्षात असतंय सगळं, तसा मी हुशार आहे, श्रवण मिश्किलपणे म्हणाला. काय ग मुग्धा, श्रीरामचा आम्हाला तर काही फोन नाही, पण तुला तरी त्याचा काही फोन वगैरे? बाबांनी विचारलं. नाही, सकाळी एका अननोन नंबरवरून कॉल आला आहे बहुतेक, पण मी झोपेत होते आणि फोन सायलेंटवर होता, मग मिस झाला तो माझ्याकडून. पुन्हा केला तर उचललाच गेला नाही, ती बारीक तोंड करून म्हणाली. <laughs> ओ, तरीच आज पोह्यात मीठ विसरलंय वाटतं, मिताली गमतीने हसत म्हणाली, पण तिचे डोळे जरा भरलेच श्रीरामच्या आठवणीने. आलेच मी, म्हणत तशी ती पटकन डोळ्यात येणारे अश्रू लपवत किचनमध्ये गेली. कशाला श्रीरामचं नाव काढता रे तुम्ही, बिचारी हिरमुसली, आपल्यालाच कसं वाटतं तो नसतो तर, मग तिला किती आठवण येत असेल, आजोबा म्हणाले. जा ग, आधी बघ जा तिला आत जाऊन, बाबा आईला म्हणाले. तशी आई मुग्धाच्या पाठोपाठ किचनमध्ये आलेली तिच्या डोळ्यातलं पाणी पुसताना ती त्यांना दिसलीच. ए मुग्धा, येईल अगं तो, आता काय करायचं, त्याचं काम हे असं आहे, आता वाट तर पाहावी लागेल ना आपल्याला, आणि माझ्या मनाला वाटतंय हा तो लवकर येईल बघ यावेळी, आई तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली. तोंड धुवून घे आणि बाहेर ये पोहे खायला, पुन्हा तुला ऑफिसमध्ये जायचंय ना? हो आलेच, ती आताही नेहमीप्रमाणे नॉर्मल होत म्हणाली आणि तिथेच असणाऱ्या बेसिनमध्ये तोंडावर पाणी मारायला गेली. खरं तर आता मुग्धाचा बर्थडे जवळ येत होता. तिला यावेळी श्रीराम सोबत असावा असं खूप वाटत होतं, कारण त्यांच्या लग्नानंतरचा तिचा हा पहिलाच बर्थडे असणार होता.
तो मिशनवर जाऊन आला खरं तर 3च महिने झाले होते. तिला उगाचच हल्ली त्याला भेटायची उत्सुकता आणि आतुरताही खूप लागलेली. पण या सगळ्यात तिला जे काही वाटतंय ते वाटणारच फक्त होतं. तो येईल ही खात्री नव्हती. वाटणं आणि होणं यामध्ये अडकलेली ती दिवसभर ती स्वतःला खरं तर कामात गुंतवून घ्यायची. घरी आल्यावर त्याचे घरचे तिला एकही क्षण एकटेपणा वाटून देत नसायचे. इतके सगळे घरातले लोक तिला इतक्या प्रेमाने समजून घ्यायचे की कधी चूक जरी झाली तरीही तिला कधी असं वाटायचं नाही की आपण परक्या घरी राहतोय. एक परफेक्ट कुटुंब होतं ते. खरेदी वगैरे असेल तर श्रवण तिला मिताली सोबत घेऊन जायचा. अधूनमधून श्रुती यायची, मग मुग्धासोबत तिच्याच रूममध्ये झोपायची. दोघींचंही छान पटायचं. पण रात्रीचं जेवण उरकून एकदा का बेडरूममध्ये प्रवेश केला की त्याची कमी तिला खूप खलायची. त्याची आठवण येऊ नये म्हणून झोपेपर्यंत एखादी बुक वाचत बसायची मुग्धा. पण फोनवर दक्षशी बोलणारी श्रुती, श्रवण आणि मितालीतले एकमेकांसोबतचे मोमेंट पाहिले की तिला श्रीराम अतिशय आठवायचा. आणि का आठवणार नव्हता म्हणा, तिच्या आयुष्याचा जीवाभावाचा जोडीदार होता तो. पण तिला त्याच्या आठवणीसोबत जगण्याखेरीज काहीच ऑप्शन नव्हता. आत्ताही तिनं डायनिंग टेबलवर येत कसे बसे तिचे पोहे खाल्ले आणि लगेचच ऑफिसमध्ये जाण्यासाठी निघाले. आज रात्री काही करून फोन सायलेंट ठेवायचा नाही असं ठरवून तिने तिच्या फोनची रिंग चालू ठेवायची ठरवलेलं आणि मुग्धाने त्या रात्री केलंही तसंच. ती तिचा फोन रिंगवर ठेवून झोपी गेली. पण तिला डायरेक्ट सकाळी जाग आली ती अलार्मने. तिने वाजणारा अलार्म बंद केला आणि पहिला त्याचा फोन वगैरे येऊन गेला का ते चेक केलं. पण छे, कालच्या रात्री काही श्रीरामचा फोन आलाच नव्हता. तिला उगाच त्याच्या आठवणीने अस्वस्थ वाटू लागलेलं. त्या दिवशी आपण का मिस केला तो कॉल राहून राहून वाटून तिचं मन अगदीच अस्वस्थ होऊन उठत होतं. पण आला दिवस घालवणं हे सुद्धा तितकं जिकरीचं होतं तिच्यासाठी. पण ती सगळे मनातले विचार झटकून उठली. असेच 2-3 दिवस निघून गेले असतील. मुग्धा आता रोजच तिचा फोन रिंगवर ठेवून झोपू लागली होती आणि त्या रात्री नेमकीच तिच्या फोनची रिंग वाजू लागली. तशी ती खडबडून जागी झाली. धावत जाऊन पटकन फोन उचलला आणि मोठा श्वास घेतला. हॅलो हॅलो, कोण बोलतंय? मुग्धा, कशी आहेस? समोरून एकदम श्रीरामचा आवाज आला. श्रीराम, मला माहीत होतं तूच असणार. I miss you so much Shriram. कसा आहेस तू? किती दिवस झाले यार, वाट पाहते मी तुझ्या फोन कॉलची.
कधी एकदा तुझा आवाज ऐकते असं झालेलं रे मला. रोज फोनची रिंग चालू ठेवून झोपते, कारण त्या दिवशी मिस केला मी तुझा कॉल. कधी येणार आहेस, कसा आहेस? रडकुंडीला आलेली मुग्धा एकावर एक प्रश्न विचारत असताना थांबायचं नावच घेत नव्हती. पण पलीकडे तिचा आवाज ऐकून अनावर झालेला तो शब्दांची जुळवाजुळव करत होता आणि सोबतच डोळे मिटून तिची घालमेल हृदयात साठवण्याचा प्रयत्न करत होता. बोल ना काहीतरी, पटकन बोल ना श्रीराम. तिच्या विचारण्याने तो भानावर आला. मी बरा आहे मुग्धा, माझी काळजी नको करू. I missed you too much dear. तुझा आवाज ऐकला आणि आता कुठं खूप खूप बरं वाटलंय बघ मला. मलाही. पण सगळं ठीक आहे ना श्रीराम? इथं तुझ्या आठवणीने जीव कासावीस होत असतो रे. ना फोनचा पत्ता ना तू कधी माघारी परतणार याचा आता नाही सहन होत. तुला एकदा तरी भेटावं वाटतंय रे. हो मुग्धा, मला माहिती आहे, पण डोंट वरी. एवढंच सांगतो, मी लवकरच येईन. मुग्धा चल, ठेवावा लागेल. पुन्हा करेन मी असाच कधीतरी. काळजी घे स्वतःची, बाय. म्हणत इतक्या भरकन तिकडून फोन कट झाला की बस, तिचाही काही इलाज नव्हता. तिने तोच फोन हृदयाशी धरला आणि गच्च डोळे मिटले. त्या रात्री श्रीरामचा एकच फोन येऊन गेला, पण तेवढाच आधार वाटून गेला होता मुग्धाला. तरीही त्याला भेटण्याची ओढ तर होतीच, पण काही अंशी का होईना मन स्टेबल झालेलं तिचं की तो सुखरूप आहे या विचाराने, आणि ती पुन्हा नव्याने त्याची येण्याची वाट पाहू लागली होती. या सगळ्यात 15-20 दिवस निघून गेले. IPS असणारी मुग्धा मुलींना विकणाऱ्या टोळ्यांचा बंदोबस्त एकामागोमाग करतच होती. नाही म्हटलं तरी आता त्या क्षेत्रात तिचे असंख्य दुश्मन बनले होते. काहीच दिवसांपूर्वी त्याच क्षेत्रातील तत्सम गुंड रॉकी याला तिने भारतात यायला मजबूर करून त्याला तुरुंगाची हवा खायला मजबूर केलेलं. तेव्हापासून या टोळ्यांवर बऱ्यापैकी अंकुश लागलेला आणि वातावरणही शांत होतं, पण सध्या ते तात्पुरतं शांत असावं. रॉकीला पकडल्यामुळे त्याचे वडील आता ॲक्टिव्ह होऊ पाहत होते. सगळी सूत्र हातात घेत त्यांनी पहिला भारतातील म्होरक्याला फोन केला. Hello, David speaking. हाँ डेविड भाई, आपने मुझे कॉल किया है, बोलो तो कोई खास काम है क्या? क्या कर क्या रहे हो आप लोग? वो लड़की हमारा धंधा चौपट कर रही है. भाई वो बहुत ही होशियार है, क्या करे? अरे हमसे होशियार है क्या? तो डूब मरो पानी में.
असलम, मैं बोल रहा हूँ, बहुत बड़ा प्लान करना पड़ेगा. पर करेंगे क्या भाई? वो लड़की हमें चाहिए. ना रहेगी वो लड़की, ना रहेगी प्रॉब्लम. क्या वो आईपीएस लड़की? क्या बात कर रहे हो आप, इतना आसान नहीं है. हाँ वही. अरे वो मिलेगी तभी तो मेरा रॉकी हाथ आएगा. मुझसे मिलने दुबई आओ, एक बढ़िया प्लान बनाते हैं. मैं क्या कहता हूँ डेविड भाई, थोड़ा रुकते हैं ना. रुक के क्या अचार डालेगा? मेरा बेटा वहाँ इंडिया के लॉकअप में है. तू आ रहा है या मैं किसी इंटरनेशनल टोली के साथ बात चलाऊं? आप करो भाई, आपको जो अच्छा लगता है, मैं क्या बोलूं. तो घाबरत आणि अडखळत म्हणाला. रख फोन तू साले, म्हणत त्याने त्याचा फोन जोराचा भिंतीवर आपटला, ज्याचे तुकडे सगळीकडे विखुरले. काहीतरी डावपेच चालू होते त्या लोकांचे मुग्धाविरोधात, कारण सगळं मुग्धा एक मुलगी असूनही अशा प्रकारे हँडल करत होती की बस. पण आता पुढे तिच्या जीवाला धोका असणार होता. सध्या म्हणायला पुण्यातही सगळं कसं शांत वातावरण होतं, पण बहुतेक ही वादळापूर्वीची शांतता होती. उद्या मुग्धाचा बर्थडे म्हणताना ती खुश होती, पण श्रीराम असायला हवा होता असं तिला तीव्रतेने वाटत होतं. त्यानंतर त्याचा एकही फोन झाला नव्हता. तो कधी परतणार याची काहीच कल्पना नव्हती. काहीतरी चमत्कार व्हावा आणि श्रीराम यावा असंच आता तिला वाटत होतं. आज मुग्धा नेहमीसारखी रात्रीच्या जेवणानंतर किचनमध्ये जाऊन आई आणि मितालीला हेल्प करत होती. मुग्धा, श्रीरामचा काही फोन वगैरे? आईनं नेमकंच विचारलं. अहो आई, त्या दिवशी आलेला तेवढाच, पुन्हा नाहीच. ओ अच्छा, येईल हो येईल बाळ. आईलाच काही खात्री नव्हती तरी ती आपली मुग्धाला समजावत म्हणाली. मुग्धाचंही श्रीरामचा विषय निघाला म्हणताना मन बेचैन झालेलं, पण ती आपलं हातातलं काम आवरू लागली. सगळी कामं आवरली आणि नेहमीप्रमाणे गप्पांसाठी हॉलमध्ये जमले. आई बाबा आईला हळूच विचारत होते, श्रीरामचं काही कळलं? विचारलंस का तिला? नाही म्हणते, आईनं तोंड बारीक करत सांगितलं आणि दोघांचं लक्ष आपोआपच मुग्धाकडे गेलं. ती आपली स्माईल करत होती, पण ते स्माईल मनापासून नसणार हे त्यांनाही कळत होतं. मुग्धा, जा तू झोप जा, तुला लवकर उठायचं असतं ना, मिताली म्हणाली. हो जा तू आराम कर, श्रवण सुद्धा म्हणाला. अरे तिला का पिटाळताय, बसायचं तर बसू दे ना आजी, जाऊ दे तिला, कंटाळली आहे, चेहरा बघ तिचा, श्रवण म्हणाला.
हो, असं काही नाहीये, मुग्धा म्हणाली. असं काही नाही कसं? तरी तू जा बघू, आराम कर, म्हणत मिताली तिला जबरदस्तीने जिन्याकडे घेऊन गेली. आणि आता मात्र जावंच लागेल या विचाराने तिने सर्वांना गुड नाईट केलं आणि बेडरूममध्ये जायला निघाली. तिला असे सगळे हकलत का आहेत हेच तिला कळायला मार्ग नव्हता. त्यात बेडरूममध्ये तर तिची आज जायची इच्छाच होत नव्हती, कारण श्रीरामला जरा जास्तच मिस करत होती ती आज. आणि त्याला आठवून काहीच उपयोग नाही, कारण तो आठवला म्हणजे येईल असंही नव्हतं ना. मग आता तर तिला आईची आणि समरचीही आठवण येऊ लागलेली. तिने बेडरूममध्ये येत आईला फोन लावला. आजचा पार्ट इथं संपलाय. बघूया श्रीराम परततोय का. कथेचा पहिला पार्ट कसा वाटला हे नक्की कळवा. मुग्धा श्रीरामची वाट पाहते, तुम्ही पण पाहताय ना? ऐकत राहा तुझ्यासवे परिपूर्ण मी. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.